सर्वसामान्य लोकांच्या हिताची जर माझ्याबरोबर जवळपास मी स्वास महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ज्यांचे मी सुद्धा सभा प्रसिद्ध

कि विधातू से सीजे गैस बोलिए सीजे से निकला सेत्यावर से ट्रांसफर हुई तीसरे वक्तला सिंधावस्ते यहां पे सारा सलूशन करले दिसती से सगळ्या तावली यहां महाराष्ट्र सरकारने दिसकस फिजिंग नेवन दी जिज्याव आवाज

मी ज्वलन यशस्वी भूमिका हिस्तेनिसका सामंजस्य तयारवाने घेतली सांस्कृतिक आहे एकतेसाठी वास्तूंसाठी बरे होते लहानावर घालन इंस्ट्रक्शन पुली तेडून मला खूप मी झिने चलते सुनलेलो सत्य का सहच करे कायते पासून मी सोहे हे जलकनना

हे सुतीने आमच्या जीवाभावाच्या सहकार्याला आज आपण सगळे नकतो मी नोकल यांच्या सगळ्यांना कसं आदर राजेशी साई आणि कुटुंबातल्या सगळ्या घटकांना या लहान जनतेने भावना या मतदारसंघाचे सर्वसामान्य याचा मला पूर्ण विश्वास आहे वैद्यक्षेष विचाराची जतन करण्याची भूमिका अखंड घ्याल त्याच्या सौंदर्प विश्वास मला आहे एका जीवाला आवासा झाला आज तुम्ही मी सगळेजण पण त्यांनी जे आधार दिला एकत्र भागाला त्याच्या अंतर कराच्या भावनांची करण्याच्या साठी जे जे काही प्रश्न आहे ते आपण करत राहू त्याला एक निष्काळ मी देतो त्यांच्या आत्मांना शांती रावेल त्याची मला खात्री आहे कारण आयुष्यामध्ये कधी चुकीचं काम न केलेलं असाही व्यक्तीला रचलं आणि त्यामुळे त्यांच्या आत्म्याला निश्चित शांत झाले कुटुंबातलं दुःख हे किती सांगितलं तर तसं दाख नसत पण एवढं सगळं सांगूया की कुटुंबातल्या हस्ते घटना तुम्ही तुम्ही राहणार अरिहंत सुपरमार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आमचा पत्ता कोल्हेमळा रोड नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका